समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
मी इथं बऱ्याचशा दिवसापासून वाटेनी करत होतो पहिलं, पण हा बाग त्यांनी स्वतः लावला होता. तर हा बागाला त्यांच्याकडं मनुष्य नसल्यामुळं हे बाग ते म्हटले का बुवा आता हे बाग काय आमच्याच्याने होऊ राहिलं नाही. आपले एक जोडीदार होते किशोर नाईक म्हणून, ते म्हटले का बुवा चला तुम्ही माझा ऐका बुवा करा बाग, आमच्याकडे जे साहेब आहे प्लॅन्टो कंपनीचे त्यांच्या हिशोबाने जरा बाग केला तर बाग 100% व्यवस्थितच येईल. त्यानंतर शिंगणे साहेब इथं आले. आल्यानंतर ते म्हटले मी सांगतो त्या हिशोबाने जरा तुम्ही व्यवस्थित ट्रीटमेंट वगैरे औषधं वगैरे जरा टायमोटाईम मारले तर 100% तुम्हाला ह्या बागामधून मी काहीतरी प्रॉडक्ट हे देईन. का हा बाग जवळजवळ मोडायच्या स्थितीतच होता. ते आल्यामुळं काय झालं, आमच्या बागात भरपूर सुधारणा झाली. रासायनिक खतासोबत प्रत्येक झाडाला 300 ग्रॅम प्लॅन्टो दाणेदार दिलं आणि 100 ग्रॅम प्लॅन्टो मीन दिलं. एका पाण्याला प्लॅन्टो ड्रीप 15 लिटर सोडलं, तर असं मी 3 वेळा दिलं. फवारणीमध्ये प्लॅन्टो झाईम, पिस्टीम आणि प्लॅन्टो मायक्रो हे वेगवेगळ्या अवस्थेत दिले. शेवटच्या फळाच्या पोचवणीसाठी आणि कलर येण्यासाठी प्लॅन्टो झाईम आणि पिस्टीम 2 वेळा फवारणी केली. साधारण अजून 8 ते 10 दिवसामध्ये निघन. हे माझं सगळं 6 एकर क्षेत्र मी वाटेने केलेलं आहे. प्लॅन्टो वापरल्यामुळं माल सुद्धा फ्रेश आहे, मालाला साईज आली, झाडं व्यवस्थित झाले. माझ्या झाडावर सरासरी आत्ता सध्या कमीत कमी 18 ते 20 किलो माल आहे. आणि हे जर प्लॅन्टो वापरलं नसतं तर माझं कमीत कमी इथं 10 किलोच्या पुढं झाड गेलं नसतं. ह्या 2000 झाडामध्ये मी जरा प्लॅन्टो वापरलं नसतं तर माझा 20 टन माल निघाला असता. पण प्लॅन्टो वापरल्यामुळं माझं कमीत कमी 30 ते 32 टन ॲव्हरेज झालं. कमीत कमी मला 12 टन माल वाढला. व्यापारी मला 125 रुपये किलोने माल मागतोय, पण कमीत कमी मला 15 लाख रुपये वाढले. ह्या प्लांटो कृषी तंत्राचा खर्च माझा आतापर्यंत 50,000 रुपये झाला आहे. 50,000 रुपये खर्च करून कमीत कमी मला 15 लाख रुपये जास्त मिळतील.
तर मंडळी, श्रीयुत प्रवीण पुंड यांना या डाळिंब बागेमध्ये सरत्या हंगामात अपेक्षित 30 टन उत्पादन झालं आणि वाढीव 8 टनांचे 141 रुपये किलोप्रमाणे 11.25 लाख रुपये जास्तीचं उत्पन्न झालं प्लांटो कृषी तंत्रामुळं. तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.